श्री Swami समर्थ. नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भगवान शिवशंकरांची अत्यंत प्रभावी श्री शिवलीला अमृताच्या 11व्या अध्यायाचे पठण करणार आहोत. ह्या अध्यायाचे पठण केल्याने संपूर्ण रुद्र केल्याचे फळ प्राप्त होते, त्यामुळे दररोज याचे पठण करावे. 11वा अध्याय वाचल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे कमी होण्यास मदत होते. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, ज्यामुळे असेच नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याकडे नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरही करावे व कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे नक्की लिहावे. हा संपूर्ण अध्याय आपण सोबतही श्रवण करू शकता. चला तर आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया.
अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा shivleelamrut श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत मने शौनिकादी प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरोनी करिता स्नान करी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता वाक्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ दे रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लांचन घे न्याय करी साचार अमात्या थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार विशेष सुकृते पाविजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त नियसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील, लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडेत्वा. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती.
तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती shivleelamrut बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्म धारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सेवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परिते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जनमेजय सर्प सत्र केले ते आस्तिके मध्येंची राहविले पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृ कैवारे पराशारे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुलगुरु निर्धार घरा आला जाणुनी. रावप्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजी यानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग हे दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि सशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माती निहसीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्यक राजस चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजघरी बहुवस.
दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा. वेश्या असोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वीत. कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जान विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी.
पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पदमीन 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी.
तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्र मौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यगारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावो लागले चहूकडोन एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर.
यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्त जन भवभंग उडी घातली सवेग om namah shivay म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मा वृंदा. लुटविली सर्व संपदा कोश संवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिव ध्यान. हर हर शिव म्हणून उडी निःशंक घातली. सूर्यबिंब निघे उदया चळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्र मौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलुनी धरित. हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू संवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावून त्वरित नगरा संवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदी व्याधी. क्षुधातृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निःशंक. तेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरत रुची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्तांकारणे निर्मिली. जेथे वोसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निःशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्ष निडोळस. शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तुम्हाते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुके निमी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती. आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास.
परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून Swami मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा Swami मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखा नवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहुनी विशेष कठीण ते गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावयान करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवसी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करोनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मगरायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र, शशी मित्र नव्हते तै. नव्हता मायामय विकार, केवळ ब्रह्मामय साचार. तेथे झाले स्फुरन जागर, अहं ब्रह्मा म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वांशी निर्मिला पीत वसन, रजांशी सृष्टीकर्ता दृहीन. तमांशी रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवशंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कोमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शन तीर्थे पाहून. स्वर्गीचे देवदर्शन तयाचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्र महिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेरी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीसे महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती नाना रीती जाचनी करा. शिव थोर विष्णू लहान, हरी विशेष हरगौन. ऐसे म्हणती जे त्या लागोन, आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी, कुंभी पाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होई निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी, अयुत रुद्रावर्तन करी. शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्यू दूरी होय साच.
अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढचरण सद्गद होऊनी बोलत. सकल ऋषी रत्न मंडित पदक Swami तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरित्व आचार्यत्व करावे पूर्ण. तुझसवे हे आहेत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावूनी ज्यांसी रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन जास वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्रघट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ह आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निश्चेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगारा सारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते ते जे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन. त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर मुखद्व्याची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानन धडकती भेरी नादन माये नवोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्न शोभिवंत अलंकारा दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमनलिंग अर्चिजे, की निर्दयवास सापडे चिंतामणी, की शुधीता पुढे क्षीराब्धी ये धावुनी, तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादी कयाधू हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जान वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ, ज्यासी चतुर्दश विद्या करतलमळ, ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणाग्नी गारपते आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे Swami अतींद्रिय दृष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसूत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य कसे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्षे मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकोनी वृत्तांत कर जोडूनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. आणि सहस्ररुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निःशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो तेथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मासूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राये शतपदम धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्षभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतरे दूर होती. यावरी कलयुगी निःशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष.
आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना संवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवून त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रां समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी जो चांडाळ निहशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासन आणावे आपण त्यांच्या सदनासन जावे. ते त्या जावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीसी त्यांसी मृत्यू आला या गोष्टीसी संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे shivleelamrut. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर Swami तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावे, जेणेकरून ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये om namah shivay असे नक्की लिहावे व असेच दररोज सोबत 11वा अध्याय पठण करावे. स्क्रीनवर इतरही महादेवांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, त्यावर क्लिक करून महादेवाचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री Swami समर्थ.